माझं नाव राणी. मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी. सगळं काही छान चालू होतं. पण माझ्या आईला जेव्हा बाहेरून कळालं की बाबांचं अफेअर आहे, तेव्हा त्या दोघांमध्ये खूप भांडणं झाली आणि माझे आईबाबा वेगळे झाले. आईबाबांचा घटस्फोट झाला. त्यांच्या भांडणामध्ये मी मात्र परकी झाले होते. पण मी आईसोबतच राहिले, बाबांकडे गेले नाही. बाबांनी 2 महिन्यातच त्या दुसऱ्या बाईसोबत लग्न केलं. तेव्हा मला खूप वाईट वाटलं होतं. मला स्वप्नातही वाटलं नव्हतं की माझे आईबाबा असे वेगळे राहतील, माझे बाबा असं काहीतरी करतील माझ्या आईसोबत आणि आम्हाला असं वेगळं राहावं लागेल. या गोष्टींचा मला खूप त्रास होत होता. पण माझी आई मात्र खूप खंबीर होती. माझी आई सगळं काही एकटीने सहन करत होती. आई बाबा जेव्हा एकत्र होते तेव्हा आईला घरामध्ये काहीच काम नसायचं, कारण बाबा तेव्हा नोकरी करायचे, त्यामुळे आई निवांत होती. पण आता परिस्थिती तशी नाही आहे. बाबा नसल्यामुळे आईला घरातसुद्धा आणि बाहेरसुद्धा काम करावं लागतं. आणि आई हे सगळं माझ्यासाठी सहन करायची. मी सुद्धा हळूहळू घरकामामध्ये तिला मदत करू लागले. मी अभ्याससुद्धा करायचे आणि तिला कामामध्ये मदतसुद्धा करायचे, कारण आईला बीपीचा त्रास होता, त्यामुळे ती खूप थकून जायची. 4-6 महिने असेच गेले. आई किचनमध्ये काम करत असताना तिला फोन आला आणि कळालं की तिची आई वारली, म्हणजेच माझी आजी वारली आणि आम्हाला दोघींनासुद्धा तातडीने तिकडे जायचं होतं. आई तर रडूनच खूप जास्त घायाळ झाली होती. तिला काय करावं हेच समजत नव्हतं. मी कसंबसं आईला सावरलं. गावाकडचे सगळे विधी पूर्ण झाल्यानंतर आम्ही परत घरी आलो. आई अजूनसुद्धा खूप रडत होती. शेवटी किती केलं तरी तिची आई होती ती. म्हातारी जरी असली तरी आईच होती आणि आईची जागा ही कोणीच घेऊ शकत नाही, हे सुद्धा तितकंच खरं आहे. माझ्या आईला एक भाऊसुद्धा आहे, पण त्याचं अजून लग्न झालेलं नाही आहे, म्हणजेच माझा मामा. तो 30 वर्षांचा तरी असेल. त्याला मुलगीच पसंत पडत नाही आणि म्हणून त्याचं लग्न अजूनसुद्धा झालेलं नाही आहे. माझी आजी गेल्यानंतर मामा 6 महिन्यांनी आईला भेटायला आला होता आणि म्हणाला, थोडे दिवस मी इथेच थांबणार आहे. एका ठिकाणी मला नोकरी मिळाली आहे. तिथे सेटल होईपर्यंत मी थोडे दिवस तुमच्यासोबत राहील आणि मग माझं मी वेगळं राहील.
मला सेटल होईपर्यंत तुमच्यासोबत राहू द्या. मामाच्या येण्याने आईसुद्धा खूप खुश झाली होती. पण मला माहीत नव्हतं पुढे माझ्यासोबत मामामुळेच असं काहीतरी होईल याचा मला अंदाजच नव्हता. घरात आल्यावर सर्वात आधी तो आईच्या गळ्यात पडून रडू लागला. आईच्या जाण्याने त्याला किती दुःख झालं आणि तो किती एकटा पडलाय असं त्याला माझ्या आईला दाखवायचं होतं आणि मग मोठ्याने रडू लागला. आईसुद्धा इमोशनल झाली, तीसुद्धा लगेच रडू लागली. मग मीच मध्ये पडले आणि म्हटलं, आता तुमचा रडायचा कार्यक्रम बंद करा आणि मामाला आधी काहीतरी खायला बनव. माझं बोलणं ऐकल्यावर आई माझ्या मामाला म्हणाली, बघ माझी पोर किती हुशार आहे. मामा पण माझ्याकडे बघून हसू लागला. आई किचनमध्ये जाऊन चहा बनवू लागली आणि काहीतरी खायलासुद्धा बनवत होती. मामाने माझ्यासाठी एक महागडा पेन आणला होता, जो त्याने मला गिफ्ट केला. मामा आल्यामुळे आमच्या घरात आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. पण हळूहळू त्याचं वागणं जरा बदलतच चाललं होतं. माझ्याशी एक आणि आईशी एक असं वागायचा. तो माझ्यात आणि माझ्या आईमध्ये भांडण लावायचा प्रयत्न करू लागला. एके दिवशी मी माझ्या रूममध्ये कपडे चेंज करत होते, पण तेव्हा चुकून माझ्याकडून दार लावायचं राहिलं होतं. माझी नुकतीच आंघोळ झालेली होती आणि मी रूममध्ये माझा ब्रा आणायचा विसरले, जो बाहेर दोरीवर वाळत टाकलेला होता. आणि मला वाटलं आई किचनमध्येच आहे म्हणून मी आईला आवाज देऊ लागले. मला वाटलं ती मला माझा ब्रा आणून देईल, पण तेवढ्यातच लक्षात आलं आईला तर आज लवकर कामावर जायचं होतं आणि त्यामुळे ती आता घरी नसणार. मी विचार केला मामा अजून उठलेला नसेल, त्यामुळे पटकन टावेल गुंडाळून तिकडे जाते आणि माझा ब्रा घेऊन येते. पण उलटंच झालं. माझा आवाज मामाने ऐकला होता जेव्हा मी आईला आवाज देत होते आणि तो स्वतःच दारामध्ये माझी ब्रा घेऊन उभा होता. मला तर खूप लाज वाटत होती. मामाला बघून मी खूप अस्वस्थ झाले. मला काय बोलावं काय करावं सुचतच नव्हतं. आणि तो माझ्या रूममध्ये आला. त्याने कडी लावून घेतली आणि त्यामुळे मी तर खूपच घाबरून गेले. मी त्याला बोलले, मामा तू प्लीज बाहेर जा, मला कपडे घालायचे आहेत. पण तो मात्र काहीच ऐकत नव्हता. त्याचं सगळं लक्ष माझ्या शरीराकडे होतं. तो मला नुसतं खालीवरी बघत होता. मला तर मामाची खूपच भीती वाटत होती की तो माझ्यासोबत आता काय करणार आहे याची. मी त्याच्यावर ओरडले, तू प्लीज लांब हो माझ्यापासून, जवळसुद्धा येऊ नकोस माझ्या. तो माझ्याकडे स्माईल करत त्याच्या खिशात त्याने हात घातला. मला वाटलं चाकू वगैरे काढतोय की काय आता मला मारायला. मी आणखीनच घाबरले.
पण त्याने मला आधी धक्का देऊन बेडवर पाडलं. मग तर मी खूपच घाबरले आणि कसलं तरी पावडर माझ्या तोंडावर टाकलं. मग तर मी बेशुद्धच होऊन पडले. मी जेव्हा शुद्धीवर आले तेव्हा रात्र झाली होती आणि आई माझ्या बाजूला बसून मला उठवण्याचा प्रयत्न करत होती आणि रडतसुद्धा होती. मला काहीच आठवत नाही की नक्की काय झालं. आई मला म्हणाली, तू एवढी कशी गाढ झोपू शकतेस आणि ते सुद्धा कपडे न घालता? तुला लाज कशी वाटत नाही? मी सकाळी आईला जे माझ्यासोबत घडलं ते सांगितलं आणि हे सुद्धा सांगितलं की मामाने कशाप्रकारे माझ्या तोंडावर काहीतरी कसलं तरी पावडर टाकलं आणि त्यामुळे मी बेशुद्ध होऊन पडले. आणि तसं म्हटल्यावर आई मला म्हणाली, अगं बाळा, घरातले सगळे दागिने पैसे चोरीला गेले आहेत आणि तुझा मामा पण घरात नाही आहे आणि मला पूर्ण खात्री आहे हे तुझ्या मामानेच केलं असणार, कारण मी दुपारपासून त्याला फोन करते पण तो माझा फोनच उचलत नाही आहे आणि आता तर त्याचा फोनच बंद येतोय. माझ्या आईकडे होता तेव्हा पण तो असंच करायचा. बऱ्याचदा त्याने आईचे पैसे चोरले होते. आई गेल्यानंतर मला वाटलं तो सुधारला असेल, पण नाही, तो फक्त पैशांसाठी आणि पैसे चोरी करण्यासाठी इथे आला होता. मी आईला सांगितलं, आई रडू नको, शांत हो, आपण पोलिसांकडे तक्रार करूया. मग मी आईला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये गेले. पोलिसांकडे तक्रार केल्यावर 24 तासांमध्येच पोलिसांनी मामाला शोधून काढलं आणि त्याच्याकडचे सर्व पैसे आईला देऊन टाकले आणि त्याला जेलमध्ये सुद्धा टाकलं. आई म्हणाली, मला असल्या माणसांचं तोंड बघायची पण इच्छा नाही. आणि त्यानंतर आम्ही घरी गेलो. मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, घरचे असो वा बाहेरचे, लगेच कोणावर इतका विश्वास ठेवायचा नाही जेणेकरून पुढे असं काहीतरी होईल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत रहा मी अनोखी आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.